आम्रपाली जवंजाळ आणि तसेच तिसरे उमेदवार सुशील कांबळे हे तिन्ही उमेदवारांना आमच्या वंचित बहुजन आघाडीकडनं शुभेच्छा देतो आणि ते चांगल्या मताने विजयी होतील अशी अपेक्षा बाळगतो. इथंच आमचे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय वंचित. वंचित बहुजन आघाडीचा, प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांचा.
आत्ताच सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे या ठिकाणी दीपकजी जवंजाळ साहेब यांना नगराध्यक्षपदाचे पुरस्कृत उमेदवार या ठिकाणी आम्ही जाहीर केलेले आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक म्हणून आम्रपाली जवंजाळ या ताई या ठिकाणी आहेत, त्यांनाही या ठिकाणी आम्ही पुरस्कृत केलेला आहे. त्याचप्रमाणे सुशील कांबळे प्रभाग क्रमांक 4मधून त्यांना आम्ही या ठिकाणी पुरस्कृत केलेलं आहे. आत्ताच सरांनी बोलल्याप्रमाणे या फुरसुंगी गावामध्ये, फुरसुंगी शहरामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही येत असताना एवढं ट्रॅफिकचं या ठिकाणी होती, गटराची समस्या आहे, रस्त्याची दुरवस्था आहे आणि कुठल्याच प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. आणि हा विकास जर करायचा असेल तर या ठिकाणी दीपकजी जवंजाळ साहेब यांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण आज त्यांचा संपर्क जर आपण पाहिला की गेल्या 20 वर्षापासून एक पतसंस्थेच्या माध्यमातून या फुरसुंगी शहरामध्ये 90% समाजामध्ये, लोकांमध्ये ते चांगल्या कार्यातून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी का शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये ते कार्यरत आहेत आणि त्या माध्यमातून 90% लोकांपर्यंत या फुरसुंगीपर्यंत ते एक चांगल्या कार्याच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सहकार क्षेत्र असेल, त्यानंतर प्रशासकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे आणि असा उमेदवार या फुरसुंगी शहराचा विकास करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने अशा उमेदवाराला या ठिकाणी संधी दिली पाहिजे हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही पुरस्कृत केलेला आहे. त्याचं कारण असं की या व्यक्ती आणि हे जे सगळे पुरस्कृत केलेले नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत हे या फुरसुंगी शहराचा कायापालट करतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा उमेदवार या ठिकाणी जिंकून येण्याची स्वतःची ताकद आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांचा ज्याच्या मागं हात असतो तो उमेदवार या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला सहकार्याची भूमिका दिली नव्हे तर ते आमचेच उमेदवार आहेत. ते रितसर वंचित बहुजन आघाडी सभासदाची पावती त्यांनी फाडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे हे अधिकृत पदाधिकारी आहेत, फक्त एबी फॉर्म त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. एवढा तांत्रिक विषय जर सोडला तर आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगू.
आज इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज आम्हाला चिन्ह मिळालेलं आहे. माझं चिन्ह टेलिफोन आहे. तसंच वंचित बहुजन आघाडीने आम्हाला पुरस्कृत केलेला आहे, त्यामुळे नक्कीच आम्ही जोराने काम करायला सुरुवात करणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आणि आपल्या प्रभागातील लोकांच्या पर्यंत आम्ही जे आतापर्यंत पोहोचलेलो आहोत, आपल्या प्रभागातील लोकांचा आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि आपल्या प्रभागातील आपल्या समाजाच्या कामासाठी नक्कीच मी तत्पर असणार आहे. म्हणूनच माझ्या चिन्हाप्रमाणेच एका कॉलवरती सर्वांची कामं सॉल्व्ह होणार आहेत, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि बहुजन आघाडीचे मी आभार मानते की त्यांनी या ठिकाणी मला पुरस्कृत करून आपल्या या प्रभागासाठी, आपल्या या समाजासाठी उमेदवार म्हणून मला नवीन चेहरा दिलेला आहे, तर नक्कीच मी त्यांचे आभार मानते. या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आतापर्यंत तुम्ही पक्षांचं, इतर पक्षांचं काम पाहतच आलेला आहात. खड्डा अजून संपलेला नाही, पाणी आणखी नळाला येत नाही आणि गटार आणखीन तुंबलेलीच आहेत. तर नक्कीच तुम्ही मला विजयी करा, दीपक सरांना विजयी करा. नगराध्यक्षपदासाठी आमचे आत्ताचे नवीन उमेदवार आमच्यासोबत असणारे सुशील कांबळे सर आहेत, त्यांना तुम्ही विजयी करा. नक्कीच या सर्व प्रश्नातून तुम्ही मुक्त होणार आहेत. रस्त्यातील खड्डे दुरुस्त करण्यापेक्षा रस्त्यात खड्डा पडणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत आणि नळाला पाणी नाही आलं तर टँकर पुरवण्यापेक्षा नळाचं पाणी कायम राहील याची आम्ही ग्वाही देतो या ठिकाणाहून. तसेच नळांना पाणी येणारं जे आहे त्याला मीटर बसवून घेणार आहोत आपण, ज्यामुळे पाण्याचं वेस्टेजही होणार नाही, पाण्याची बचत होणार आहे आणि लोकांनाही त्या गोष्टीची सवय लागेल. तर नक्कीच आपण नवीन नवीन उपक्रमातून लोकांच्या समोर येणार आहोत आणि लोकांचा प्रतिसाद आपल्याला तेवढ्या मोठ्या प्रमाणात मिळणारच आहे. तर नक्कीच मी आपल्या प्रभागाच्या, समाजाच्या आणि गावातील आपल्या लोकांच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचतच आहे. तर सपोर्ट करा आणि नवीन चेहरा आणि नवीन उमेदवार आणि नवीन कामांना प्रोत्साहन देणारा उमेदवार निवडा आणि सहकार्य करा.
वंचित बहुजन आघाडी यांनी मला पुरस्कृत केलेलं आहे. त्यांच्याही पक्षाची मला साथ आहे. मी पण पक्षाचा सभासद झालेलो आहे. त्यामुळं निश्चितच नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांना मी सांगितलेलं आहे. आम्ही लोकांनी आम्हाला विचारलं, तुमचं चिन्ह काय, तर बॅट आल्यानंतर तुम्ही बॅटनी या ठिकाणी सिक्सर मारणार आणि तुम्ही डायरेक्ट नगराध्यक्ष खुर्चीवर जाऊन बसणार, असं प्रत्येक नागरिकांच्या मनोमनी ध्यानी आहे की सर, तुम्ही सिक्सर मारून ह्या पहिल्या फुरसुंगी उरुळी देवाच्या नगरपरिषदेचा पहिला नगराध्यक्ष दीपक जवंजाळ असणार, हे नागरिकांनी त्यांच्या मनात खूणगाठ बांधलेली आहे. आणि माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचेही मला आशीर्वाद आहेत. त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी ह्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर नगराध्यक्षपदी माझी प्रचंड बहुमताने ही जनताच मला निवडून देईल आणि मी विजयी होईल हा ठाम विश्वास माझ्यात आलेला आहे. फुरसुंगी उरळी देवाची हा जो परिसर आहे तो पूर्वी कॉर्पोरेशनमध्ये होता, मनपामध्ये होता. मनपामध्ये असताना जी कामं झाली तर ती सर्व जनतेने पाहिलेच आहेत. जनताच्या मनात एक काहीतरी की कॉर्पोरेशन येऊनसुद्धा आपली आहे ती कामं झालेली नाही आहेत. यासाठी स्थानिक त्यांना नगरसेवक पाहिजे, नगराध्यक्ष पाहिजे, तेव्हाच कामं होतील. जरी कॉर्पोरेशन आलं तरी कामं झाली नाही. पहिलं होतं जैसे थे तीच परिस्थिती आहे. त्यामुळं मागच्या सत्तेवर लोक नाराज आहेत. त्यामुळं ते म्हणतात आम्हाला सत्ता बदल पाहिजे, सर आम्हाला बदल पाहिजे आणि आमचा माणूस पाहिजे, असं जनतेने ठामपणे आम्हाला सांगितलेलं आहे.